पिंपरी चिंचवड शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. ऐन निवडणुकीत शहरातील काळभोर नगर येथे किरकोळ वादातून एका कामगाराने दुसऱ्या कामगारावर लोखंडी रॉडने वार करून हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या खुनाची धक्कादायक सीसीटीव्ही दृश्य आपला आवाजच्या हाती लागली आहेत. ही घटना दोन नोव्हेंबरला रात्री दीड वाजताच्या दरम्यान आकुर्डीच्या काळभोर नगर येथील V K V automotive private limited या कंपनीमध्ये घडली आहे. या दुर्दैवी घटनेत दीपू कुमार एकोणीस वर्षाच्या तरुणाचा लोखंडी रॉडने वार करून खून करण्यात आलाय. दीपू कुमारचा मित्र मुकेश हिरा कुशवाह याने त्याच्या लोखंडी रॉडने वार करून खून केलाय. कंपनीत जेवण बनवण्याच्या वादावरून मुकेश कुशवाहा यांनी दीपू कुमारचा लोखंडी रॉडने वार करून खून केला. या प्रकरणात पिंपरी पोलिसांनी मुकेश हिरा कुशवाह या आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पाहुयात.
अ, साधारणतः एक व्ही के व्ही कंपनी आहे अ, मोहननगर अ, परिसरामध्ये. साधारणतः रात्री दीड वाजेच्या सुमारास अ, आरोपी जो आहे कुशवाहा याने मयत दीपू अ, दीपू कुमार अ, त्याच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून अ, त्याला जबर जखमी करून तो जागेवरच मयत झालेला होता. त्याच्यामध्ये वाद असा होता की अ, ते ज्या कंपनीमध्ये कामाला होते त्या कंपनीच्याच पहिल्या मजल्यावर अ, त्यांचं त्यांना राहण्याची आणि जेवणाची सोय केली होती. त्या ठिकाणी तिथे अ, त्यांच्या आपसामध्ये त्या स्वयंपाक बनवण्याच्या याच्यावरून त्याच्यावर वाद होते. तीन दिवसापूर्वी त्यांच्या झालेल्या वादावरून त्या दिवशी आरोपींनी त्याच्या अ, डोक्यामध्ये तो झोपलेल्या अवस्थेत असताना डोक्यात रॉड मारून त्याला अ, त्याचा खून केलेला आहे. आरोपी अटक केलेला आहे सध्या.